Audio Jungle. Audio Jungle.
राज्य उत्पादन शुल्क विभागाची हातभट्ट्यांवर धाड, पाच गुन्ह्यात सव्वा तीन लाखाचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाने मंगळवारी सकाळच्या सुमारास गुळवंची तांडा व शिवाजीनगर परिसरातील हातभट्टी ठिकाणांवर धाडी टाकून पाच गुन्ह्यात आठ हजार चारशे पन्नास लिटर रसायनासह तीन लाख अठरा हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरातील हातभट्टी दारू निर्मिती ठिकाणांवर व विक्री ठिकाणांवर सातत्याने धाडी टाकण्यात येत असून मंगळवारी राबवलेल्या विशेष मोहिमेत सोलापूर विभागाच्या अ ब भरारी पथक व सीमा तपासणी नाक्याच्या पथकांनी सामूहिकपणे उत्तर सोलापूर तालुक्यातील गुळवंची तांड्याच्या दक्षिणेस सरकारी ओढ्याकाठी छापा टाकून करण राजू पवार वय अठ्ठावीस वर्षे या इसमास चौदाशे लिटर रसायनासह अटक केली. तसेच गुळवंची तांड्याच्या पश्चिमेस आंब्याच्या झाडाजवळ एका हातभट्टी ठिकाणावरून सोळाशे लिटर रसायन जप्त करून जागीच नाश केले. निरीक्षक अ विभागाच्या पथकाने देशमुख वस्ती केगाव तालुका उत्तर सोलापूर येथे नितीन सुरेश चव्हाण वय चोवीस या इसमाच्या हातभट्टी निर्मिती ठिकाणावर छापा टाकून आठशे लिटर रसायन जप्त करून जागीच नाश केले. तसेच शिवाजीनगर केगाव येथील डेंटल कॉलेजच्या पाठीमागे असलेल्या दोन ठिकाणांवर छापे टाकून चार हजार सातशे लिटर रसायन जप्त केले. या संपूर्ण कारवाईत दोन आरोपींना अटक करण्यात आली असून हातभट्टी दारू बनवण्याकरता लागणारे आठ हजार चारशे पन्नास लिटर रसायन जप्त करून जागीच नाश करण्यात आले. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक जगन्नाथ पाटील, सुखदेव सीद, दुय्यम निरीक्षक धनाजी पोवार, अंजली सरवदे, मानसी वाघ, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अलीम शेख, जवान प्रशांत इंगोले, इस्माईल गोडीकट, अण्णा करचे, अनिल पांढरे, अशोक माळी, योगीराज तोग्गी व वाहन चालक रशीद शेख, दीपक वाघमारे यांच्या पथकाने पार पाडली.